नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथी मलाई मटार. एकदम मस्त टेस्टी आणि सिंपल रेसिपी आहे मेथी मलाई मटार. बाहेर जशी हॉटेलमध्ये मिळते तशीच आपण रेसिपी घरच्या घरी आणि घरच्या पद्धतीने बनवणार आहोत मेथी मलाई मटार. तर चला रेसिपी सुरू करूया. मेथी मलाई मटार बनवत आहोत. मेथी मलाई मटार बनवण्यासाठी इथे मी एक जुडी मेथी घेतलेली आहे. छोटी जुडी असते ना, लहान जुडी, ती मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून घेतली, साफ करून घेतली, आधी स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतलेली आहे. इथे एक जुडी मेथी आहे, लहान जुडी असते ती लहान जुडी मेथी आहे. इथे 3 कांदे चिरले आहेत मी मीडियम साईजचे. इथे आला लसूणची पेस्ट घेतलेली आहे. इथे 3 टोमॅटोची प्युरी आहे, आपण मिक्सरला वाटून घेतलेली आहे आणि एक वाटी मटार. आता आपण मेथी मलाई मटार बनवायला घेऊया. आपण इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल घालणार आहोत. इथे मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. आपलं तेल आता गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरा घालत आहे, एक दालचिनीचा तुकडा घालत आहे, थोडीशी हिंग पण घालत आहे. एक तेजपत्ता घालूया. इथे 4 हिरवी वेलची घालत आहे. हिरवी वेलची 4 घातलेल्या आहेत. पण जरा हलकं मिक्स करून घेऊया. आता आपला तेजपत्ता वगैरे थोडा तेलामध्ये गरम झालेला आहे. यामध्ये आपण कांदा घालूया. बारीक चिरलेला कांदा आहे तो घालूया. इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले ते घालत आहे. आता कांदा चांगला परतून घेऊया. कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. कांदा मऊ झाला पाहिजे. इथे कांदा आपला चांगला मऊ झालेला आहे. इथे मी 1 ते 1.5 चमचा आला लसूण पेस्ट आहे ती घालत आहे. 1.5 चमचा आला लसूण पेस्ट आहे. हिरवी मिरची मी बारीक चिरून ठेवली होती ती घालत आहे. 1 किंवा 2 घालायची, पण मी एकच घालत आहे. आता इथे आपला कांदा चांगला मऊ भाजला गेलेला आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट घालत आहे आणि इथे 1 चमचा धनेजिरा पावडर घालत आहे. हळद घालूया अर्धा चमचा. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया.
आता इथे आपला कांदा आणि मसाला, लाल मसाला वगैरे सगळा मिक्स करून झालेला आहे. बऱ्यापैकी आपण त्याला परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि हे शिजवून घ्यायचं आहे चांगलं. मी थोडंसं गरम पाणी घालते, थंड पाणी घालायचं नाही, गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाणी घातले आपण, हे 2 ते 3 मिनिट आपल्याला झाकण ठेवून थोडं शिजवून घ्यायचं आहे. आपण आता झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढत आहोत. इथे मी 4 मिनटं कांदा हा शिजायला ठेवला होता, मसाले आणि कांदा. बघा एकदम तेल सुटलेलं आहे वरती. 4 मिनटं मी हे शिजवून घेतलेलं आहे स्लो गॅसवर झाकण ठेवून. आता हे पुन्हा मिक्स करूया. आता यामध्ये आपण टोमॅटो प्युरी घालत आहोत. 3 टोमॅटो मी मिक्सरला वाटून घेतलेले, त्याची प्युरी करून घेतली, ते आपण घालत आहोत. मिक्स करून घेऊया. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ जर कमी झालं तर तुम्ही नंतर टेस्ट करून पुन्हा घालू शकता, पण आधीच जास्त घालू नका, खारट होण्यासाठी वगैरे करू नका. आता इथे आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पुन्हा आपल्याला हे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे 5 ते 10 मिनटं तरी, कारण ही प्युरी चांगली शिजली गेली पाहिजे, त्याला तेल सुटलं पाहिजे. झाकण ठेवून हे शिजवून घेऊया स्लो गॅसवर. आपण 10 मिनटं हे मसाला आपण शिजायला ठेवला होता, टोमॅटो प्युरी घातली होती, कांदा, टोमॅटो प्युरी आणि मसाले आपण 10 मिनटं शिजवून घेतलेत. आता हे एकदम मस्तपैकी तेल सुटलं आहे साईडने आणि प्युरी आपली चांगली शिजली गेलेली आहे. आता यामध्ये आपण मटर घालणार आहोत. हिरवे मटार आहेत ताजे, ते घातलेत. मिक्स करून घेऊया. पुन्हा आपल्याला थोडंसं मटर शिजवण्यासाठी 2 मिनिट आपण झाकण ठेवणार आहोत, कारण मटार आपण आधी शिजवून घेणार आहोत. मी थोडंसं पाणी घालते अजून हलकंसं आणि झाकण ठेवून देते. थोडं मिक्स करूया आणि मीडियम गॅसवर आपण शिजवून घेऊया 1-2 मिनटं फक्त. आपण झाकण काढत आहोत. 2 मिनटं फक्त आपण मटार शिजवून घेतलेले. हिरवे मटार आहेत, सध्या मार्केटमध्ये हिरवेगार मटार आलेले आहेत. आता यामध्ये जे आपण मेथी बारीक चिरून ठेवली होती ती घालणार आहोत.
आता आपण इथे मेथी घातलेली आहे, मिक्स करून घेऊया मेथी. या मसाल्यामध्ये आपण मेथी चांगली मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपल्याला मेथी चांगली शिजवून घ्यायची आहे. एक 5 ते 10 मिनटं मेथी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं नाही आहे. झाकण न ठेवता आपल्याला मेथी सतत हलवत शिजवून घ्यायची आहे. चमच्याने अशी भाजी सतत हलवत राहायची आणि ही मेथी शिजवून घ्यायची आहे, कारण मेथी शिजायला वेळ लागणार नाही, मेथी पटकन शिजते. आता मेथी अशी सतत ढवळत राहायची आणि तिला ढवळून शिजवून घ्यायचे. ती थोडी चांगली शिजली गेली पाहिजे. मेथी पण शिजली गेली पाहिजे आणि मटार पण शिजले गेले पाहिजेत, कच्चं ठेवायचं नाही आहे. चांगली मिक्स करायची, सतत ढवळत राहायची. आणि तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही झाकण ठेवा, पण जास्त वेळ झाकण ठेवू नका. मटार जर शिजवायचे असले तर तुम्ही झाकण ठेवा, मटार जर तुमचे शिजले नसले तर. आता आपण मेथी आणि शिजवून घेऊया. यामध्ये मी 1 चमचा कसुरी मेथी घालत आहे आणि गरम मसाला. आता मिक्स करून घेऊया पुन्हा. मेथी आपली आता चांगली शिजत आहे. आपण गरम मसाला, कसुरी मेथी वगैरे सर्व घातलेलं आहे. मेथी चांगली शिजवून घ्यायची आणि वाटाणेसुद्धा 5 ते 10 मिनटं मेथी चांगली शिजवून घ्यायचे, घाई करायची नाही. स्लो टू मिडियम गॅसवर मेथी आणि मटार शिजवून घ्यायचे. गरज असल्यासच तुम्ही झाकण ठेवा त्याच्यावर, जर तुम्हाला गरज वाटली मटार शिजवण्यासाठी. आता यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळत आहोत. कमीत कमी अर्धा चमचा तरी लिंबू याच्यामध्ये पिळायचा आहे, म्हणजे अर्धा चमचा लिंबू रस घालायचा आहे. मिक्स करूया. इथे मेथी आपली छानपैकी शिजलेली आहे. 5 ते 10 मिनटं मेथी अशीच शिजवून घेतली आहे. त्याच्यामध्ये पाणी असेल एक्स्ट्रा ते पूर्ण आटवायचं आहे, पातळ ठेवायची नाही आपल्याला, पाणी ठेवायचं नाही मेन म्हणजे त्याच्यामध्ये. आता इथे आपली मेथी मटर शिजलेली आहे पूर्ण. आता आपल्याला याच्यामध्ये मलाई घालायची आहे, पण मलाई घालायच्या आधी आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस बंद करायचा आहे आणि मग मलाई घालायची आपल्याला त्यामध्ये. इथे मी 4 चमचे मलाई घालत आहे.
इथे आपण मलाई घातलेली आहे. छोटा चमचा असेल तर 4 ते 5 चमचे तरी मलाई घाला आणि मोठा चमचा असेल तर 4 चमचे घाला. इथे मी मलाई घातलेली आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. मलाई घालण्याच्या आधी गॅस बंद करून टाकायचं आहे. आपण इथे मलाई चांगली मिक्स करून घेतलेली आहे. मलाई एकदम पण कमी घालायची नाही, कारण आपण मेथी मलाई मटार बनवतो तर मलाई थोडी घालायची, कारण मलाईने टेस्ट येते. आणि आपण मलाई मिक्स करून घेतलेले आहे. वरून मी थोडी कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर मिक्स करून घेऊया. आणि इथे आपली मेथी मलाई मटार तयार झालेली आहे. आपण ती आता सर्व करूया. ते आपण मेथी मलाई मटार तयार केलेली आहे. एकदम ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळते त्याप्रमाणे आपण मेथी मलाई मटार इथे बनवलेली आहे. घरच्या घरी बनवलेली आहे, घरच्या पद्धतीने बनवलेली आहे आपण इथे मेथी मलाई मटार. एकदम मस्त रेसिपी आहे, टेस्टी रेसिपी आहे. तुम्ही कशाबरोबर नान, चपाती किंवा तंदूर रोटीबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.